नमस्कार, मी Nexa या कंपनीचा प्रतिनिधी अनिकेत बाविस्कर. शेतकरी यशोगाथा मालिकेमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत अक्षय भाऊ पाटील यांच्या शेतात. आपण आलो आहोत आज धुळे जिल्ह्यातील हिसाळे गावात अक्षयदादा पाटील यांच्याकडे. त्यांनी आपले Nexa कंपनीचे 2828, 04230, 0944, 6020 हे सर्व प्रोडक्ट त्यांनी वापरले आहेत. आज आपण त्यांच्याकडून ऐकून घेऊ की त्यांना कसे रिझल्ट भेटले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अक्षय पाटील, राहणार हिसाळे, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे. तर मित्रांनो, जशी पण आमच्या शेतात आम्ही केळीची लागवड केली, तसं सुरुवातीपासून आम्ही Nexa कंपनीचे जेवढे पण प्रोडक्ट आहेत, वॉटर सोल्युबल किंवा फवारणीसाठी पण जे प्रोडक्ट आहेत ते सगळे आमच्या केळीवर वापरलेले आहेत आणि त्यांचा अतिशय उत्तम असा रिझल्ट आम्हाला भेटलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता दादांचा प्लॉट कसा आहे. आज दादांचा प्लॉट हा 3.5 महिन्याचा प्लॉट आहे समथिंग काहीतरी. दादांची जुलैमध्ये लागवड आहे. त्यांनी आता जस्ट आपल्या प्लॉटला 60-20 हे सोडलेलं आहे. त्यांना 60-20 बुंदा बनवण्यासाठी आज एक चांगल्या प्रकारे रिपोर्ट त्यांना भेटले. धन्यवाद. त्यांनी वापरले, तुम्ही वापरून बघा Nexa या कंपनीचे प्रोडक्ट. धन्यवाद, thank you.
ठीक.